नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, वटाणे, बटाट्याचे काप, फ्लावर, गाजर, बारीक कापलेली कोथिंबीर, मीठ, आलं लसूण पेस्ट, खडे मसाले, तूप आणि साधारणतः 2 वाट्या तांदूळ मी भिजवून घेतलेला आहे. गॅसवर एक कुकर ठेवून मी त्यामध्ये 1 चमचा तेल आणि 2 चमचे तूप घालणार आहे. यामध्ये आपण घालणार आहोत खडे मसाले. आता आपण यामध्ये घालणार आहोत बारीक कापलेला कांदा, बटाटे, फ्लावर, गाजर, टोमॅटो आणि वटाणे. आता आपण हे हलवून घेऊया. यामध्ये घालूया 2 चमचे मीठ, आता यामध्ये घालून घेऊया आलं लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर आणि आलं लसूण व सर्व भाज्या तेलामध्ये परतून घेऊया. आता आपण यामध्ये घालणार आहोत पिवळा रंग. तुम्ही हळद देखील वापरू शकता. यामध्ये आपण साधारणतः 1 तांब्या एवढं पाणी घालून घेणार आहोत आणि पाण्याला उकळी आल्यानंतर जे धुवून घेतलेलं तांदूळ आहे ते घालणार आहोत. हे पहा, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया भिजवलेला तांदूळ. आता या कुकरला आपण झाकण लावून साधारणतः 3 शिट्ट्या घेऊया, म्हणजे भात शिजेल. अशा प्रकारे आपला मसाले भात तयार आहे.